धन्यवाद अध्यक्ष महोदय एका अतिशय महत्वाच्या चर्चेवर या ठिकाणी आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला मनापासून आभार मानतो या चर्चेच्या सुरुवातीला सर्वप्रथम पहलगामचा जो दहशतवादी हल्ला जो झाला या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्या सव्वीस निरपराध लोकांना जीव गमवावा लागला त्यांना या ठिकाणी मी सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पण करतो या ठिकाणी अनेक भाषण मी या ठिकाणी ऐकले परंतु कोणत्याच वक्त्याच्या भाषणामध्ये जो उल्लेख झाला नाही तोसुद्धा मला या निमित्तानं या ठिकाणी करावासा वाटतो आणि तो म्हणजे पहलगाम येथील गाईड सय्यद आदिल हुसेन शहा यांनी पहलगामधे आलेल्या टुरिस्ट लोकांना वाचवण्याकरता जी आपलं प्राणाची त्या ठिकाणी शहादत दिली त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी त्यांना वंदन करतो नमन करतो अतिशय यशस्वीपणे सिंदूर ऑपरेशन या ठिकाणी भारतीय सैन्याने पूर्ण केलं त्याबद्दल भारतीय सैन्याचं या ठिकाणी सर्वप्रथम मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांना नमन करतो त्यांना वंदन करतो आज अनेक लोकांचे भाषणं या ठिकाणी मी ऐकत होतो आणि हे भाषणं ऐकत असताना ज्या पद्धतीची चर्चा या सभागृहामध्ये होणं अपेक्षित आहे इतका मोठा दहशतवादी दहशतवादी हल्ला या देशावर झाला सव्वीस लोकांनी या हल्ल्यामध्ये जीव गमावला आणि इतका मोठा दहशतवादी हल्ला या देशावर होत असताना या सदनामध्ये ज्या पद्धतीनं सिरियस चर्चा त्यानिमित्तानं व्हायला अपेक्षित होती आज दुर्दैवानं या चर्चेला सुद्धा कुठेतरी राजकीय रंग हा त्यानिमित्तानं येताना या ठिकाणी पाहायला भेटतोय आणि याचं अतिशय भारतीय म्हणून मनापासून या गोष्टीचं दुःख त्यानिमित्तानं आहे या चर्चेला राजकीय रंग येणं अपेक्षित नव्हता परंतु या चर्चेला सुद्धा राजकीय रंग त्यानिमित्तानं या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला भेटतो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नारा आहे भारतीय जनता पक्ष सांगतो की राष्ट्रप्रथम आणि ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष सांगतो की राष्ट्रप्रथम त्यावेळेला खऱ्या अर्थानं राष्ट्राला प्राधान्य देण्याचं काम हे त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून व्हायला पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून व्हायला पाहिजे ही एक अपेक्षा या निमित्तानं या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि चुका होत राहतात सरकार तुमचं असो सरकार आमचं असो सरकार काँग्रेसचं असो सरकार बी जे पीचं असो चुका झाल्या त्या चुका स्वीकारण्याचं काम त्यानिमित्तानं प्रत्येक सरकारने त्यानिमित्तानं केलं आज या ठिकाणी मी ऐकत होतो या ठिकाणी ऐकत असताना सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या वेळेला काय परिस्थिती होती त्यावेळेला तुमचं काय फेल्युअर होतं हे या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य सदस्य या ठिकाणी बोलताना बोलून घेत परंतु मला या निमित्तानं सांगा असं वाटते की या देशामध्ये पहिल्यांदा असं झालं की जिवंत दहशतवादी पकडण्याचं काम हे पहिल्यांदा सव्वीस अकराच्या हमल्याच्या वेळेला झालं होतं आणि अब्दुल अहमद कस कसाब कसाबला त्यावेळेला आपण जिवंत पकडलं आणि पाकिस्तानचे दहशतवादासोबतचे कनेक्शन काय आहे हे त्या माध्यमातून कसाबच्या माध्यमातून आपण संपूर्ण विश्वासमोर त्यानिमित्तानं आणले होते माझी अपेक्षा इतकीच राहील चुका तुमच्याकडनं हो चुका आमच्याकडनं हो त्या चुका आपण सुधरवल्या पाहिजे परंतु जी बाब सत्य आहे ती स्वतः स्वीकारण्याचं काम त्या निमित्तानं प्रत्येक सरकारने केलं पाहिजे अशी एक अपेक्षा मी आज या चर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी करतो आज या चर्चेच्या निमित्तानं अनेक लोकांनी आपले भावना या ठिकाणी प्र प्रगट केल्या अनेक लोकांनी आपलं मतं या ठिकाणी मांडले परंतु मला या निमित्तानं काही प्रश्न या निमित्तानं या चर्चेच्या माध्यमातून मान्य या देशाचे सन्मान्य पंतप्रधान मान्य मोदी साहेबांना सुद्धा विचारायचं हा इतका मोठा हल्ला आपल्या देशावर झाला सव्वीस लोक या हल्ल्यामध्ये त्यानिमित्ताने शहीद झाले परंतु जे पाच आतंकवादी जे या हल्ल्यामध्ये सहभागी होते या पाच आतंकवादींचं आता जवळपास तीन महिने पूर्ण झाले या हल्ल्याला तीन नंतर सुद्धा हे पाच आतंकवादी अजूनपर्यंत आपल्याला भेटले नाही हे आपल्या सरकारचं सर्वात मोठं अपयश आहे हे सुद्धा त्यानिमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे इंटेलिजन्सचा काय फेल्युअर हो आहे या संदर्भामध्ये सुद्धा विचार त्यानिमित्तानं आपण केला पाहिजे ज्या वेळेला कारगिलचं युद्ध झालं होतं कारगिलचं युद्ध ज्या वेळेला झालं होतं त्यावेळेला जम्मू काश्मीरमधं मध गुजर आणि बाकरवाल कम्युनिटी आहे ही गुजर आणि बाकरवाल कम्युनिटीचा अतिशय महत्वाचा रोल हा यावेळेला आपल्याला कारगिलच्या युद्धामध्ये विजय मिळवून देण्याकरता राहिला होता कारण की जे घोसीखोरी जे इन्फिल्ट्रेशन त्यावेळेला कारगिलच्या युद्धाच्या वेळेला पाकिस्तानच्या माध्यमातून होत होतं त्यावेळेला भारतीय सैन्याला प्रॉपर माहिती देण्याचं काम हे जम्मू आणि काश्मीरमध्ये गुजर आणि बाकरवाल समाजाच्या लोकांनी केलं होतं हा इतिहास त्यानिमित्तानं आपण तपासून घेतला पाहिजे मला या निमित्तानं भारतीय जनता पक्षाला विचारावं असं वाटतं भारतीय सरकारला विचारायचं वाटतं की जी माहिती कारगिलच्या युद्धाच्या वेळेला गुजर आणि बाकरवाल कम्युनिटीने आपल्या फोर्सेसला दिली ती माहिती त्यांनी यावेळेला आपल्याला दिली होती की नाही याचं सुद्धा उत्तर त्यानिमित्तानं आपल्या रिप्लायमधून येणं अपेक्षित आहे आणि जर ही माहिती त्यांनी दिली नाही तर आपण त्यांना कुठं दुखावलं आहे का हा सुद्धा विचार त्यानिमित्त आपण केला पाहिजे जी माहिती आपल्याला कारगिलच्या युद्धाच्या वेळेला त्यांच्याकडे मिळू शकते ती माहिती आपल्याला या पलगा मठाकच्या वेळा का मिळाली नाही याचं उत्तर त्यानिमित्तानं आपल्या उ उत्तरामध्ये त्यानिमित्तानं मंत्री महोदयांनी द्यावं अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो आज या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण बघतो या परिस्थितीमध्ये आज मला तुलना करावीशी वाटते एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाची एकोणीसशे एकाहत्तरच्या जी काही परिस्थिती त्यावेळेला निर्माण झाली इंदिराजी त्यावेळेला आपल्या देशाच्या पंतप्रधान होत्या आणि त्यावेळा जवळपास तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला या ठिकाणी आपल्या विमान आपल्या जे वैमानिक तळ आहेत त्याच्यावर पाकिस्ताननी अटॅक केलं आणि त्या अटॅकला चोख उत्तर त्यावेळेला आपल्या देशाच्या पंतप्रधान इंदिराजींनी दिलं भारताच्या सैन्यांनी दिलं तेरा दिवस युद्ध चाललं आणि तेरा दिवस युद्ध चालल्यानंतर तेरा दिवसामध्ये चौऱ्याण्णव हजार पाकिस्तानी सैन्याला त्यावेळेला सरेंडर करावं लागलं पाकिस्तानी सैन्यानी सरेंडर केलं त्या युद्धामध्ये आपण आपला विजय त्यानिमित्तानं घोषित केला आणि सोळा डिसेंबरला त्यावेळेला आपण बांगलादेशाची त्यावेळेला निर्मितीसुद्धा त्यावेळेला केली मला या निमित्त इतकं सांगा असं वाटतं की ज्यावेळेला हे एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध चालू होतं त्या एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या एक युद्धा वेळासुद्धा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष निक्सन यांच्या माध्यमातून हे युद्ध तात्काळ बंद करावं अशा पदीच्या सूचना त्यानिमित्तानं आल्या होत्या तशा पदीचं प्रेशर त्यांच्याकडनं आलं होतं परंतु ते प्रेशरला त्या दबावाला कुठेही न जुमानता इंदिराजींनी थोडं सुद्धा मागं पाहून फाटलवलं नाही आणि युद्ध नेलं आणि बांगलादेशची निर्मिती त्या वेळा त्या युद्धाच्या माध्यमातून इंदिराजींनी करून दाखवली होती त्यामुळं सांगायचं तात्पर्य फक्त इतकं की आज आमच्या सन्मान्य मोदी साहेबांना आमच्या देशाच्या पंतप्रधानांना आम्ही विश्वगृह म्हणून संबोधतो आणि विश्वगृह जेव्हा आम्ही आमच्या देशाच्या पंतप्रधानांना संबोधतो त्यावेळा या देशातल्या नागरिकांच्या देशातल्या लोकांच्या त्यांच्याकडनं काही अपेक्षा आहेत त्यामुळं ही जी परिस्थिती पैगाम पैलगाममध्ये निर्माण झाली याच्यावर सुद्धा या देशाच्या पंतप्रधानांना या देशातले लोक या देशातली सामान्य जनता काही प्रश्न त्या निमित्ताने विचारू इच्छिते आज मला या निमित्तानं विचारावं हो असं वाटतं की आज विश्वगृह म्हणून आपण मोदीजींना संबोधतो दोन हजार चौदापासून दोन हजार चौदापासून माननीय मोदी साहेबांचे जे परदेश दौरे झाले त्याच्यामध्ये दोन हजार चौदापासून अमेरिकेला नऊ विजे मोदीजींच्या दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या काळात झाल्या चीनला त्यांच्या पाच विजिट झाल्या जपानला त्यांच्या आठ विजिट झाल्या नेपाळला पाच विजिट झाल्या ऑस्ट्रेलियाला एक युरोपियन कंट्रीमध्ये जवळपास पंधरा ते वीस विजिट मागच्या दहा ते अकरा वर्षामध्ये झाल्या त्यामुळे मला या निमित्तानं विचारा असं वाटतं की आपली परराष्ट्र नीती कुठं फसली आहे आपल्या परराष्ट्र नीतीचं काय फेल्युअर आहे याचं सुद्धा उत्तर या निमित्तानं आम्हाला मिळालं पाहिजे की ज्या अमेरिकेला तुम्ही दोन हजार चौदा पासून नऊदा व्हिजिट विजिट करता नऊदा विजिट करता त्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष पाकिस्तानच्या आर्मी फोर्सच्या चीफला त्या ठिकाणी बोलवतात पहिलगामच्या अटॅक नंतर याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका आणि याच्यापेक्षा दुसरी ठीक आहे बाप ही चीनच्या चीन अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अकेला वक्तव्य चौदा मिनिट पार्टी काय चौदह तो तो मिनट आपके पार्टी से और एक स्पीकर भी है वो जुमला मिला के चौदह मिनट का समय आपको दिया गया तो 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 आप कंक्लूड कीजिए तीस सेकंड दे रहा हूँ आप कंक्लूड कीजिए अध्यक्ष महोदय पार्टी का चौदह मिनट है बोला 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 अगर आप कंक्लूड करेंगे चीन ला अध्यक्ष अध्यक्ष महोदय चीन ला सम्मान मोदी साहब पांच मिनट आणि पाच मिनिट झाल्यानंतर चीनचे जे परराष्ट्र मंत्री आहेत ते सांगतात आहे का पाकिस्तान आणि आमचं चीनचं जे बॉन्डिंग आहे ते लोहे ज्याचा मजबूत बॉन्डिंग हमारा आहे तर मला है। या निमित्तानं या ठिकाणी परराष्ट्र मंत्री आमच्या आहेत त्यांना सुद्धा विचारायचं वाटतं की आपली परराष्ट्र नीती ही त्या निमित्तानं कुठं चुकली आहे याचं सुद्धा उत्तर हे त्यानिमित्तानं आपल्याला त्यानिमित्तानं भेटलं पाहिजे आज आय एम एफ असेल ए डी बी असेल वर्ल्ड बँक असेल यांच्या माध्यमातून जवळपास चौवेचाळीस अब्ज डॉलरचं मदत ही पाकिस्तानला पहलगाम अटॅकच्या नंतर त्या निमित्तानं झाली आहे त्यामुळे इतकी अपेक्षा राहील की हे जे सर्व आपले फेल्युअर आहे या फेल्युअरचं उत्तर सुद्धा त्यानिमित्तानं सन्मान्य देशाच्या पंतप्रधानांनी त्यानिमित्तानं दिली पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी करतो